लय मोठी गलती आहे. जर कुटुंबाला काय झालं ना, आरोपी जर सुटला, धनंजय मुंडेची टोळी नीट नाही राहणार.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिन्याहून अधिक कालावधी उलटलाय, तरी अद्याप या प्रकरणातील एक आरोपी फरार आहे, तर इतर आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय. त्यातच आता संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे वाल्मिक कराडवर मोक्का लावावा अशी मागणी केली जातेय. या मागणीसाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मस्साजोगमधील ग्रामस्थांकडून सध्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं जातंय. या आंदोलनात संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखही सहभागी झालेत. आज सकाळपासून संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख गायब झाले होते. त्यांचा मोबाईल स्विच ऑफ होता. त्यानंतर धनंजय देशमुख यांच्यासाठी गावकऱ्यांनी शोधकार्य सुरू केलं. त्यानंतर त्यांच्या घरात रडारड सुरू झाली. काही वेळापासून धनंजय देशमुख यांचा संपर्क होत नव्हता. ते कुठे गेले तेही कुटुंबाला माहिती नव्हतं. त्यांचा मोबाईलही स्विच ऑफ होता. यानंतर धनंजय देशमुख थेट पाण्याच्या टाकीवर चढल्याची माहिती समोर आली. त्यानंतर सगळ्यांनी धावाधाव सुरू केली. माझ्या भावाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, माझ्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, माझ्या चांगुलपणाचा किती फायदा घेणार? जर माझ्या चांगल्यापणाचा असा किती फायदा करून घेणार आहात? मी शांतपणे आंदोलन करतोय, मी न्याय मागतोय, पण माझा गैरफायदा घेतला जातोय. मी न्यायाची भीक मागतोय. पोलिसांनी माझी अजिबात चौकशी केली नाही. त्यांनी मला तुमचा कोणावर संशय आहे का अशी चौकशी पोलिसांनी केली नाही. घटनाक्रम विचारला जात नाही. गाडी सापडली, चिठ्ठी सापडली याबद्दलही काहीही विचारलं जात नाही. तपासाबद्दलही विचारलं जात नाही. मनोज दादांवरही केस टाकली जाते. न्याय मागताना केस दाखल केल्या जात असतील तर मी न्याय कशासाठी मागू, असं धनंजय देशमुख म्हणाले. त्यानंतर घटनास्थळी Manoj Jarange पाटील आणि बीड जिल्ह्याचे SP दाखल होताच त्या ठिकाणी प्रचंड गदारोळ झाला होता. तू फक्त खाली ये, मी यांचं जगणं मुश्किल करतो, असं जरांगे म्हणाले.
समाज आम्हाला तुमच्या कुटुंबाला गरज आहे हो तुमची लई. ते भयाचं स्वप्न साकार करायचे, एकाला नाही सोडणार. यांचं जीणं मुश्किल करून टाकेन हो मी. तुमच्या कुटुंबाला काय झालं आणि आरोपी सुटला ना, जीणं मुश्किल करेन यांचं मी.
दरम्यान उपस्थित पोलीस अधिकारी आणि लोकांनी समजवल्यानंतर देशमुख हे खाली उतरले. मात्र आता वाल्मिक कराड विरुद्ध मस्साजोगचे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.